स्वराज्य रक्षणाचा हा लढा निश्चितच प्रेरणादायी आणि संघर्षपूर्ण होता. येथे घडलेला प्रत्येक प्रसंग आणि लढाई ही सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावी अशीच आहे. या महाराष्ट्राच्या मातीने विजयाचे आणि आनंदाचे क्षण जसे अनुभवले, तसेच दुःखाचा डोंगरा एवढा दिवसही अनुभवला, तो म्हणजे 11 मार्च 1689. झळझळणार्‍या गडकोटांनी जसे युद्धविजयाचे मंत्रमुग्ध दिवस पाहिले, तसाच भयान काळाकुट्ट दिवसही पाहिला, तो म्हणजे फाल्गुन वद्य अमावस्येचा दिवस. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणारा मित्र कसा असावा याचे उत्तम असे उदाहरण म्हणजे कवी कलश. वढू बुद्रुक या ठिकाणी असलेली कवी कलश यांचे समाधीस्थळ.